नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कृष्णा काठावरील रामटेकडी श्रीराम मंदिरातून संध्याकाळी पाच वाजता आरती करून पालखीमध्ये श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान मूर्त्या विराजमान झाल्या. आयोजक पृथ्वीराज पाटील यांनी पालखी खांद्यावर घेतली. डॉक्टर जितेश भैया कदम शोभायात्रेत सहभागी झाले. पालखीमध्ये विराजमान श्रीराम मूर्ती प्रत्यक्ष अयोध्या नगरीतून विधिवत पूजा आणि तिथल्या श्रीराम मंदिराची प्रदक्षिणा करून आणलेली असल्यानं सांगलीकरांनी अलोट गर्दी करून पालखीतील श्रीराम दर्शनानं स्वतःला धन्य म्हणत होते. देव दुर्लभ दर्शन संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सांगलीकर पृथ्वीराज पाटील यांना धन्यवाद देत होते. पालखी जयराम श्रीराम जय जयरामचा गजर करत टाळ मृदुंगांच्या निनादात अंगावर रोमांच उभे करणारे मर्दानी खेळ, घोड्यांचे नृत्य, उंटांचा आणि शिवकृपा कलाक्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या मुलामुलींचं लेझिम पथकाचा सहभाग असा या पालखी मिरवणुकीत प्रत्येक चौकात सुवासिनी श्रीरामांना ओवाळत होत्या. नेत्रदीपक फटाक्यांची आताशबाजी होत होती. विनायक खेत्रे मित्रमंडळानं मारुती रोड इथं भक्तांना बुंदी वाटली. खणभाग इथं नगरसेवक मयूर पाटील, तौफिक शिकलगार यांनी शोभायात्रेत सहभागी आणि भाविकांना लाडूचं वाटप केलं. रस्त्यांच्या दुतर्फा पालखीच्या स्वागत आणि दर्शनासाठी जमलेले भाविक ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करत होते. सजवलेल्या रथात श्रीराम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमान रूपात युवक विराजमान झाले. ओंकार रोकडे यांच्या स्टुडिओनं याचं सादरीकरण केलं होतं. त्यांच्यासोबत सेल्फी काढायला भक्तांचीही गर्दी झाली होती. इस्लामपूरच्या अश्वनृत्यानं भाविक थक्क झाले. सांगलवाडीतील श्री संत सेवा वारकरी प्रतिष्ठानचे टाळकरी पथक, गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे सेवक हाती गुढ्या मिरवत श्रीराम जय जयकारानं न्हावून निघाले. गवळी गल्लीतून गणपती पेठ, कापडपेठ, मारुती रोड, छत्रपती शिवाजी मंडई, रिसाला रोड, पंचमुखी मारुती रोडवरून राम मंदिर चौकात श्रीराम मंदिरात पालखीचं आगमन होऊन श्रीराम मूर्त्यांची नजर भेट झाली. आरती होऊन प्रभू श्रीरामांच्या जय जयकारानं शोभायात्रेची सांगता झाली. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, माजी नगरसेवक मयूर पाटील, मंगेश चव्हाण, तौफिक आणि इरफान शिकलगार, ताजुद्दीन शेख, करीम मेस्त्री, शीतल सदलगे, महावीर पाटील, नामदेव चव्हाण, मालन मोहिते, सुवर्णा पाटील, विजया पृथ्वीराज पाटील, वीरेंद्रसिंह पाटील, प्राध्यापक N D Birnale, doctor Patangrao Kadam foundation, Prithviraj Patil foundation, Gulabrao Patil memorial ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य आणि सांगलीकर भाविक मंडळी मोठ्या संख्येनं शोभायात्रेत सहभागी झाले होते.